मंगलमूर्ती ख्याती मोठी गणरायाची, इच्छा पूर्ण करी भक्तांची. गणरायाची ख्याती मोठी नाही का? आणि आजकाल आपण सगळे छाती पुढे काढून चालतो. गणरायाने कितीतरी नानाविध रूप घेतली, दुष्टांचा संहार केला, म्हणून आज आपण या ठिकाणी बघा गणेशोत्सव साजरा करतोय नाही का? बाल गणेश रूप घेतली, नानाविध रूप घेतली आणि त्याने दुष्टांचा संहार केला, राक्षसांना ठार केलं गणपती बाप्पाने. म्हणून प्रत्येक पूजेमध्ये अग्रगण्य नाव घेतलं जातं, ते गणरायाचं घेतलं जातं. ख्याती मोठी गणरायाची, इच्छा पूर्ण करे भक्ताची. शिव पार्वतीचा तो कुंवर, शिव पार्वतीचा तो कुंवर, म्हणती होत्याची लंबोदर, म्हणती होत्याची लंबोदर. तिन्ही लोकी पहिला मान, तिन्ही लोकी पहिला मान, तिन्ही लोकी पहिला मान, करती प्रथम पूजा त्याची. घेऊन रूपे नानाविध, घेऊन रूपे नानाविध, दुष्टजनांचा केला वध, दुष्टजनांचा केला वध. बालासुरा सिंदुरासुरा दैत्या, बालासुरा सिंदुरासुरा दैत्या, हे बालासुराला सिंदुरासुराला मारलं आणि गणपती गजाननाने राक्षसांच्या तावडीतून देवांची सुटका केली होती नाही का? देवांना सुद्धा जेव्हा संकट यायची तेव्हा ते धावत कोणाकडे जायचे? गणपती बाप्पाकडे जायचे. म्हणजे मूर्ती लहान आणि कीर्ती महान अशी गणपती राहायची. विघ्नहर्ता, कारण प्रत्येक विघ्नामध्ये त्याचं हरण करून सुख कसं पैदा करता येईल ते गणपती बाप्पाने शिकवलं. लंबोदर गणपती रायाचं पोट मोठं असतं, तुमका वाटतं काय मोदक खाता, नेवरं खाता, लाडू खाता, काय नाही, ह्या सगळ्या आपल्यासारखेच असतात. आहे मोदक नेवरे बनवताना सुद्धा त्याच्यातलं चुरून चुरून झालो की पहिलं आपल्या बाबूक देणार, बाबू बघ रे गोड किती झालो आहे तो. म्हणजे गणपतीच्या बाप्पाच्या अगोदर खाणार कोण? बाबू. फक्त गणपती बाप्पाने भक्तांची दुःख संकट सगळी पोटामध्ये घेतले त्याचं म्हणून उदर मोठा आहे, म्हणून त्याला लंबोदर म्हटलं जातं. बाकी सगळ्या खावता काम आपणच करतो नाही का? जे तो बड्डे असतात ते का केक खाऊ भेटत नाही, त्याच्या तोंडातच भागतात आजकाल काय तो. म्हणून कसं आहे म्हणून बालासुरा सिंदुरासुरा दैत्या, बालासुरा सिंदुरासुरा दैत्या, दाविली वाट यम साधनाची, ख्याती मोठी गणरायाची. आत्मलिंग शंभूचे घेऊन, आत्मलिंग शंभूचे घेऊन निघाला आनंदाने रावण. बघा, शंभूकडून आत्मलिंग घेतलं, रावण आता दोस्त म्हणतो, पण आईच्या स्वप्नाखातर शंभूदेवाशी तुल्यबळ युद्ध केलं आणि त्याचा आत्मलिंग घेऊन निघाला होता रावण. आणि ते आत्मलिंग जर रावणाच्या महालापर्यंत पोचलं असतं तर तिन्ही लोकांमध्ये हाहाकार माजला असता. म्हणून देवाने मिटिंग घेतला नाही, जनरल बॉडी मिटिंग मिटिंग घेतला नाही आणि गणपती रायाला शरण गेले, देवा आता तूच आम्हाला यातून वाचव. गणपती बाप्पाने तसाच तू म्हटलं, एका गुराख्याचं रूप घेतलं, बाळ गुराख्याचं रूप घेतलं आणि ज्या वाटेमधून रावण ते आत्मलिंग घेऊन जाणार होता त्या वाटेमध्ये राहिला उभा. ठरल्याप्रमाणे बघा, देवाची करणी आणि नारळाच्या आत पाणी. रावणाक लघुशंका झाली, करणार काय? आत्मलिंग जर खाली ठेवलं तर त्याचं पावित्र्य संपणार होतं. म्हणून रावणाने इकडे तिकडे बघितलं तर गणेश बाळरूपी गजानन दिसला त्याला. त्या पोराला इकडे बोलवलं, हे पोरा इकडे म्हणता म्हणता या हातामध्ये घे. पण बाळरूपी गणेशाने काय सांगितलं, साहेब हे जे काय आहे ते हातामध्ये घेतोय, पण मी तीन हाका मारेपर्यंत तुम्ही नाही आला तर मी जमिनीवर ठेवणार नाही, घेऊन जाणार. रावणाला वाटलं लघुशंकेला किती टाइम लागणार, आता गेलो नाही आता आलो, गेलो झाडीच्या पाठीमाग. पण त्यांची एकदा लघुशंका चालू झाली ती काय बंदच होईना. इकडे गणेशाने तीन हाका मारल्या आणि त्या आत्मलिंग जमिनीवर ठेवलं, त्याचं पावित्र्य नष्ट झालं आणि तिन्ही लोक वाचली. असा हा गणराया होता. म्हणून म्हणतो, हे निघाला आनंदाने रावण, दुराख्याचे रूप घेऊन सत्वर, हे दुराख्याचे रूप घेऊन सत्वर, केली फजिती हो रावणाची. ख्याती ख्याती अहो ख्याती मोठी गणरायाची, इच्छा पूर्ण करी भक्ताची. मोरया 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 मोरया. मोरया गणपती बाप्पा मंगलमूर्ती.